नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा यंदा चोवीस जुलैला आहे आषाढ अमावस्या आणि याच दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. असा अद्भुत योग जुळून आल्यामुळे या दिवशी काही खास गोष्टी केल्या तर त्याचा लाभ आपल्याला नक्कीच होईल असं म्हटलं जातंय. कोणत्या आहेत या गोष्टी, चला जाणून घेऊया. आषाढ अमावस्या, जिला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस म्हटलं जातं. चातुर्मासातील ही पहिली अमावस्या असते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते, त्यामुळे श्रावणाच्या स्वागताची तयारी या अमावस्येपासून करतात असं म्हटलं जातं. या अमावस्येच्या दिवशी काय केलं जातं तर घरातले सगळे दिवे, छोटी पंती असेल, निरांजन असेल, मोठमोठ्या समया असतील, सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या अमावस्येला पितृतर्पण सुद्धा केलं जातं. या अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते. त्यांच्यासाठी दक्षिण दिशेला दिवा सुद्धा लावला जातो. त्याचबरोबर पूर्वजांच्या नावाने दानधर्म सुद्धा केला जातो. अशा या आषाढ अमावस्येला यंदा गुरुपुष्यामृत योग सुद्धा जोडून आलाय. त्यामुळे आता काहींच्या मनात शंका आहे की गुरुपुष्यामृत योगाला सोनं खरेदी केलं जाते आणि अमावस्येच्या दिवशी तर आपण सोनं खरेदी करत नाही आणि कुठलीही नवीन खरेदी करता येत नाही, तर काय करायचं, तर यावर उपाय आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी बघूया की आषाढ अमावस्या नक्की कधी सुरू होत आहे. आषाढ अमावस्या सुरू होणार आहे तेवीस जुलैला रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे चोवीस जुलैला उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी. उदय तिथीनुसार आषाढ अमावस्या दीप अमावस्या असणार आहे चोवीस जुलैला. आता याच दिवशी गुरुपुष्यामृत योग मात्र संध्याकाळी चोवीस जुलैला संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सोनं खरेदी करायची असेल तर तुम्ही चोवीस जुलैच्या संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर म्हणजेच पावणे पाचच्या दरम्यान किंवा पावणे पाच नंतर तुम्ही सोनं खरेदी करू शकता. ज्योतिषशास्त्रात सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख असून पुष्य नक्षत्राचं खास महत्त्व आहे आणि हे पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं. हा सर्वात दुर्मिळ आणि सर्वात उत्कृष्ट योग मानला जातो. गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. त्याचबरोबर गुरु गुरुग्रहाची सुद्धा पूजा केली जाते. या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत आणि म्हणूनच शनिदेव आणि गुरु या दोघांचाही गुरुपुष्य योगावर प्रभाव असतो. मंडळी, आषाढ अमावस्येबद्दल एक गैरसमज सुद्धा आहे. आषाढ अमावस्येला गटारी म्हटलं जातं, पण हा शब्द अतिशय चुकीचा आहे.
खरं तर तो शब्द आहे गतहारी अमावस्या. गतहारी या शब्दाची फोड होते गत आणि आहार असे दोन भागात. गत म्हणजे त्याग करणं आणि आहार म्हणजे तुम्हाला माहिती. तर श्रावण सुरू होतो आषाढ अमावस्येपासून आणि आपल्या जेवणातल्या ज्या अनेक गोष्टी आहेत त्याचा त्याग या श्रावण महिन्यामध्ये केला जातो, म्हणून तिला गतहारी अमावस्या असं म्हणतात. पण काही समाजकंटकांनी मात्र त्याचं त्याचा उलट अर्थ घेऊन गटारी अमावस्या असं त्याचं नाव करून टाकले, पण हे अतिशय चुकीचं आहे. त्याचा योग्य अर्थ आहे की श्रावण सुरू होतो आणि श्रावणात बऱ्याचशा गोष्टींचा त्याग केला जातो. मांसाहार वर्ज्य असतो आणि या सगळ्या गोष्टींचा त्याग करण्याची सुरुवात आषाढ अमावस्येपासून होते, म्हणून तिला गतहरी अमावस्या म्हणतात. खरं तर आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असते आणि त्यात यंदा गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेलाच आहे. त्यामुळे या दिवसाची जास्तीत जास्त लाभ तुम्हाला करून घ्यायचा असेल तर या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची उपासना करू शकता. तुमच्या घरातल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी या दिवशी तुम्ही श्रीसूक्त किंवा महालक्ष्मी अष्टक यासारख्या स्तोत्रांचे पठण करू शकता. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायला विसरू नका किंवा त्यांच्या नावाने एखादं स्तोत्र असेल तर ते म्हणायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कणकेचे दिवे बनवा आणि घरातल्या लहान मुलांना औक्षण या दिवशी केलं जातं, ते करा. त्यामुळे लहान मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, लहान मुलांचे आरोग्य सुधारतं अशी मान्यता आहे. तसं घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा केली जाते. वर्षभरचे दिवे आपल्याला प्रकाश देतात, त्या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी कणकेचे दिवे बनवताना कणिक घ्यायची, अर्थात गव्हाची पीठ घ्यायची, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आणि हे दिवे तयार करायचे. यातला एक दिवा तुम्ही रात्रीच्या वेळी दक्षिण दिशेला ठेवू शकता पूर्वजांसाठी. त्याचबरोबर यातल्याच एका दिव्याने घरातल्या लहान मुलांना औक्षण करायचं. या कणकेच्या दिव्यांनी घरातल्या दिव्यांची पूजा, जी पूजा तुम्ही करणार आहात त्याला सुद्धा ओवाळायचं आहे. आषाढ अमावस्या ही पितृदेवतांना समर्पित केलेली आहे. यावेळी आपले जे पितृ असतात ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येतात, त्यामुळे पितरांची या दिवशी पूजा करावी. पितरांना जेवण बनवून ठेवावे, त्यांना मनोभावे नैवेद्य खाण्यासाठी या दिवशी संपूर्ण कुटुंबाने बोलवावे. असे म्हणतात की पितृ हे पक्ष्यांच्या रूपात येऊन तुम्ही दाखवलेला नैवेद्य खातात, यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून नदी स्नान करण्याची पद्धत आहे. नदीचे पाणी शुद्ध असल्याने त्यात स्नान केल्याने पाप विनाश होतो असे बोलतात. तसेच ज्यांना नदीत आंघोळ करणे जमत नाही त्यांनी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून या दिवशी स्नान करावे. त्यानंतर नदीवर जाऊन काळे तीळ, फुले आणि तांदूळ हातात घेऊन आपल्या पितरांच्या नावाने ते नदीत वाहून द्यावे. आषाढ अमावस्येच्या दिवशी दान करण्याचे सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी मनोभावेत केलेल्या दानाचे पुण्य मिळते. तुम्ही कोणत्याही गरजू व्यक्तीला आषाढ अमावस्येच्या दिवशी अन्नदान करू शकतात किंवा कपडे, जीवनावश्यक वस्तू, धान्य तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना देखील धान्य देऊ शकता. या दिवशी पंचडाळी एकत्र करून त्या कावळे, चिमण्या, कबुतरे किंवा तुमच्या आजूबाजूला जे पक्षी असतील त्यांना देऊ शकता. तसेच पितरांची धूप अगरबत्ती लावून संपूर्ण कुटुंबाने हात जोडून पूजा करावी. आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांना माफी मागावी. यामुळे देखील पितृदोष दूर होतो. आषाढ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावून किमान अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. त्यामुळे देखील पितृदोष दूर होऊन आपल्या पितृदेवतांची कृपा मिळू लागते. यामुळे आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. धन्यवाद.